सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
सटाणा ताहाराबाद पिंपळनेर राष्ट्रीय महामार्गावरील ताहाराबाद बसस्थानकात दररोज दीडशे ते दोनशे बसेस थांबा घेत असतात. येथे तीन ते चार जिल्ह्यातील तसेच गुजरात राज्यातील असंख्य बसेस बसस्थानकात येतात. सटाणा, मालेगाव, नंदुरबार, नवापूर, साक्री, पुणे, सुरत, अहमदाबाद, श्रीरामपूर, अहमदनगर, मनमाड अशा अनेक विभागाच्या बसेस बसस्थानकात नाश्त्यासाठी दहा ते पंधरा मिनिटे बस थांबत असतात. यावेळी या बसेसमधून हजारो महिला प्रवास करत असतात. काही बसेस लांब पल्ल्याच्या असल्याने एस टी बसमध्ये प्रवास करणाऱ्या महिलांना, लहान मुलांना प्रवासादरम्यान लघुशंका, शौचालय, नैसर्गिक विधी येत असते. परंतु ताहाराबाद बसस्थानकात महिलांना सुलभ शौचालय नसल्याकारणाने ताहाराबाद बसस्थानकाच्या आवारातील झाडाझुडपात आडोशाला नाईलाजास्तव महिलांना लघुशंकेसाठी जावे लागते. याच कारणास्तव ताहाराबाद येथील सामाजिक कार्यकर्ते गजानन साळवे व त्यांचे मित्रमंडळ यांनी ताहाराबाद बसस्थानकाचे व्यवस्थापक तसेच सटाणा विभागाचे बस व्यवस्थापक राजेंद्र आहिरे यांना निवेदन सादर केले. यापूर्वी यांनी अशाच प्रकारचे निवेदन देऊनही संबंधित विभागाने लक्ष दिले नाही. परंतु आज नंतर सदर बाबीकडे संबंधित विभागाने लक्ष दिले नाही तर रास्ता रोको करण्यात येईल, असा इशारा यावेळी सामाजिक कार्यकर्ते गजानन साळवे यांनी दिला. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.
सटाणा पिंपळे राष्ट्रीय महामार्गावर गेल्या अनेक वर्षांपासून महिला स्वच्छतागृह नाही आहे. इथं अनेक जिल्ह्यांच्या, गुजरात राज्याच्या रोजच्या दीडशे ते दोनशे बसेस या स्थानकात येतात, इथं हॉल्ट घेतात नाश्त्या पाण्यासाठी. शेकडो महिलांना इथं स्वच्छतागृह नाही आहे, त्यांना उघड्यावर जावं लागतं. ही लाजीरवाणी बाब आहे. महाराष्ट्र शासन जर सगळ्या महिलांना आपल्या लाडक्या बहिणी म्हणत असेल तर या महिलांकरता स्वच्छतागृह बांधावे. आम्ही असे आज निवेदन ताहाराबाद सर्व मित्र मंडळी ग्रामपंचायत यांच्या मार्फत बस स्थानक प्रमुख यांना देण्यात आलेलं आहे. तसंच सटाणा राजेंद्र आहिरे यांना सुद्धा देण्यात आलं आहे. तरी प्रशासनाने, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ताहाराबाद येथे नवीन महिला बस स्वच्छतागृह बांधावे अशी सर्वांनी मागणी केली आहे. येथे आम्ही पुढे आंदोलन करू, रास्ता रोको करू, हा प्रश्न मार्गी लावू. तरी आमचे लोकप्रतिनिधी आमदार साहेबांनी अडीच कोटी रुपये देऊन बस स्थानकाला वाढीव मंजुरी दिली आहे. त्यांनी या प्रश्नी लक्ष घालून सर्वात अगोदर ताहाराबाद येथे स्वच्छतागृह.